भारताचा स्टार गोलंदाज Mohammadshami केव्हा comeback करेल आपल्या टी ट्वेंटी मॅचेस आणि I P एलमध्ये? तर दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कपमध्ये ते इंजर्ड होते आणि इंजर्ड त्यांनी एक पण सामना केला नाही. त्यानंतर सगळ्यांनी म्हणले की Mohammadshami केव्हा comeback करणार? तर तुम्हाला सांगू, Mohammadshami दोन हजार तेवीसच्या क क्रिकेट वर्ल्ड कप जो होता त्यामध्ये सर्वात तक चोवीस विकेट घेणारा बॉलर होता आणि तो असा गोलंदाज आहे भारताचा, कारण की तो पुढं सी टी ट्रॉफी आहे, म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफी पुढे आहे. त्याचाच बी सी सी आय करत आहे की आपल्याला आपला तेच गोलंदाज Mohammadshami, ज्याने वर्ल्ड कपमध्ये छान प्रदर्शन केलं होता, तो आपल्याला हवा आहे, त्यामुळे तो रेडी असावा म्हणून जय शहाने अशी सर्वांना मागणी केली आहे. तर मोहम्मद शमीने दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये एक चांगली कामगिरी केली, पण तो फायनल जिंकू शकला नाही, हे आपल्याला दुःखदायक वाटतं. त्यानंतर त्यांनी I P L miss केले, टी ट्वेंटी वर्ल्ड कप होता तो पण मिस केला आणि जवळपास कुठे मॅचेस पण मिस केले. तर आता कुठे ते comeback करेल काय? तर हो, असा रिपोर्ट येत आहे की Mohammadshami आता जी बांगलादेश विरुद्ध होणारी जी सिरीज आहे त्यामध्ये ती पुनरागमन करू शकते, म्हणजे comeback करू शकते. त्यामध्ये तुम्हाला खेळताना दिसू शकते Mohammadshami टेस्ट क्रिकेटमध्ये. त्यानंतर सर्वात जास्त चॅम्पियन्स ट्रॉफी जी होणार आहे पाकिस्तानमध्ये, त्यासाठी Mohammadshami एक कंप्लीट बॉलर होणार आहे, की Mohammadshami आणि जसप्रीत बुमराह दोघे पण तबाही आहे आणि त्यासाठी भारताला वन डे चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एक गोलंदाज म्हणजे एक कंप्लीट बॉलिंग युनिटसाठी तयार करा, त्यासाठी Mohammadshami एक चांगला गोलंदाज आहे. त्यामुळे कंप्लीट आपल्याला तो पाहिजे हवा आणि फिट असायला पाहिजे. त्यानंतर मोहम्मद सिराजचा तीन ट्रिओ जे वर्ल्ड कपमध्ये प्रदर्शन केला, मोहम्मद सिराज, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद सिराज या तिघाचा पण एक कंप्लीट प्रदर्शन राहून तो मॅच जिंकेल असं सर्व भारताचे फॅन आहे. आणि दोन हजार भारत दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकेल. सर्वांना आशा आहे की जसे टी ट्वेंटी दोन हजार चोवीसची ट्रॉफी जिंक, तसेच दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफी पण जिंकेल आणि Mohammadshami एक चांगला बॉलर म्हणून भारताला विकेट मिळवून देईल. तर आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा.